तर मित्रांनो, सकाळच्या पाच वाजता ते आणि आम्ही चाललो आहे पुण्याला. आणि आता काही दिसत नसेल अंधारात बाहेर, हा बाहेरचा सीन आहे सर्व. तर आता आम्ही चाललो आहे पुण्याला आणि बघू, ट्राय करतो जेवढं होईल तेवढं व्हिडिओ फुटेज जमा करतो सकाळचा. आता थंडी खूप वाजते, तर थोडा शेकात बसतो.
तर मित्रांनो, आता आम्ही बस पकडली आरळ्या गावातून आणि आता पुढं चाललो आहे.
तुम्हाला काय करतो, वारजेला तुम्ही कॅब करा.
मित्रांनो, आम्ही आता गाडीतून उतरलो आणि आता परत रिक्षा पकडून चाललोय थोडं. तर जवळपास अकरा वाजले मित्रांनो आणि मी इथं पोचलोय आता. सकाळी जवळपास आम्ही सहा वाजल्यापासून निघालो होतो आणि आता अकरा वाजता पोचलो इथं. आता प्रदीप दादा मुंबईवरून यायला लागलाय आणि आम्ही इकडून गावावरून आलोय पुण्याला. ससून हॉस्पिटलजवळ आम्ही डॉक्टरांची अपॉइंटमेंट आहे, बघूया आता डॉक्टर काय बोलतात. तर मित्रांनो, आम्ही इथून चाललोय आता आणि पुढं प्रदीप दादा इकडे एक मिनटं हाय करा. इकडे प्रदीप दादा आहेत आणि इकडे पप्पा बसलेत आणि इकडे मी आहे. आम्ही असं थोडं चाललोय आणि आता बघूया डॉक्टर काय बोलतात ते.
एखाद्याला विचारतो गाडी जाईन का नाही तर लई दिवस जाईन काढायला. हा, दुसरा रस्ता नाही तिकडे जायला.
तर मित्रांनो, इथं असं डोळे चेकिंगवर चाललंय करायचं, सर्व डोळ्याची फोटोग्राफी वगैरे चालल्या, म्हणजे आपल्याला समजून की जेणेकरून कुठे कुठल्या अवस्थेमध्ये आहेत डोळे. हो सर, मॅडम मॅडम
ना, तर आपण एकदा ते न्यूरो ऑप्थॅमला दाखवू. आपल्या इकडे आहे चौदा नंबरला, तिथे एकदा जाऊन दाखवा तुम्ही.
मॅडम काय कारण आहे?
अरे नाही, माझं नको, कारण प्रोफेशनलमध्ये मग परत खूप.
ओके ओके, thank you.
हां, तुमचा हात आहे की नाही, मला स्ट्रेच करून सांगा चालू.
बोल.
तर मित्रांनो, आताच डॉक्टरांची गाठ वगैरे घेतली, सर्व डिस्कशन झालं. आता बोलत नेक्स्ट विजिटला बोलूया आपण आणि डोळ्याचे रिपोर्ट वगैरे काढले. तर चला भेटूया आपण पुढं. आता मी दाखवतो की मी घरी कसं चाललो.
तुम्ही काय बोला ना, तर जमलं तर यावं लागणार पुढं काय. फोन करा बघू कुठे काय बघा.
पलीकडे जाऊया.
होय, नाश्ता तिथं जाऊन करूया.
हा, करूया की, चला पलीकडे जाऊया.
येत आहे का? या या या, मी करतो. मग आपलं वाटायला लागेल.
तर मित्रांनो, आता मी हॉस्पिटलमधून निघालो आहे आणि आता स्वारगेट बस डेपोमध्ये जाणार आणि तिथून पुढील पुढील प्रवास. तर मित्रांनो, आता बस स्टॉपला पोहोचलो आहे आम्ही इथं स्वारगेटला इथं.
करा.
चांदोली चांदोली.
हा, चांदोली कुठे?
मित्रांनो, साडेसातची बस आहे, अजून अर्धा तास बाकी आहे. मी वाट बघतोय बसची. तर मित्रांनो, बस भेटली आम्हाला आणि आता आम्ही चाललोय. प्रदीप दादा आम्हाला घालवायला दादा चला. हां, जवळपास पावणे नऊ वाजलेत आणि आता गाडी थांबवली धाब्यावरती जेवायला. तर जवळपास मित्रांनो आता दहा साडेदहा व्हायला आलेत आणि आम्ही आता सात. तर मित्रांनो तर मित्रांनो जवळपास रात्री घरी पोचायला आम्हाला, आता आम्ही घरी पोचलो आहे, पण रात्री घरी पोचायला आम्हाला बारा साडेबारा वाजले. आणि शेडगेवाडीतून परत आम्हाला दादा न्यायला आला होता. मी कराडच्या पुढं शूटिंग केलं नाही कारण की मोबाईलच पॉवर ऑफ झाला. आणखीन संपूर्ण प्रवासामध्ये प्राजक्ता, आम्हाला एक फ्रेंड भेटली होती कराडपासून ससून रुग्णालयापर्यंत आम्हाला प्राजक्तानं मदत केली जायला पप्पांना आणि मला.
परत न शुभांगी होती, शुभांगी करनुलीकर आणि नागेश पाटील आणि प्रदीपदादा, ह्या सर्वांनी आम्हाला हेल्प केली. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, सर्वांना शेअर करा. ठीक आहे, धन्यवाद. परत बघूया, सर्व चेकिंग वगैरे केलीत, रिपोर्ट कधी येतात. रिपोर्ट आल्यावर डॉक्टर बोललेत की एक आणखीन एकदा विजिट द्यावी लागेल.